नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. आता बऱ्याचशा महिलांचे हप्ते हे बंद करण्यात आलेले आहेत. शासनानं तसं परिपत्रक देखील जाहीर केलेलं आहे. कोणत्या कोणत्या कारणामुळं महिलांचे हप्ते बंद करण्यात आलेले आहेत त्या परिपत्रकामध्ये दाखवण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे. तर आपण थोडक्यामध्ये माहिती पाहणार आहोत की परिपत्रक नेमकं काय आहे आणि कोणती महत्त्वाची माहिती त्या परिपत्रकामध्ये देण्यात आलेली आहेत, ज्यामुळं लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याचशा महिलांचे हप्ते हे बंद करण्यात आलेले आहेत. चला तर पाहूया कोणतं ते परिपत्रक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, अशा प्रकारचं एक परिपत्रक शासनाकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. हे जे परिपत्रक आहे यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. एक आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या माननीय सचिव महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतून सूचना ही निर्गमित करण्यात आलेली आहे. नंबर एक आहे, नारी शक्तिदूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय हे एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करण्यात यावे, अशी या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण जर नसेल तर असे लाभार्थी, अशा महिला या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहेत, या परिपत्रकामध्ये देण्यात आलेले आहे. त्यानंतर नंबर दोन बघा, वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय हे दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र करण्यात यावे. तीस नऊ दोन हजार चोवीसला ज्यांचं वय एकवीस वर्ष पूर्ण नाही अशा लाभार्थ्या महिला देखील या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहेत, अपात्र केल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर तीन नंबर, लाभार्थ्यांचे वय दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्टपेक्षा जास्त असेल. कधी? एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्ट वर्षापेक्षा जास्त जर लाभार्थीचं वय असेल तर त्यांना देखील अपात्र करण्यात येणार आहे. चार नंबर आहे, लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करायची आहे. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रांवर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्याचे लाभार्थ्यास अपात्र करावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही जन्मतारखेसाठी आधार कार्ड पण दिला आणि जन्मतारखेचा दाखला जरी दिला, यामध्ये दोघी म दो दोन्ही डॉक्युमेंटमध्ये जर तफावत असेल तुमच्या जन्मतारखेमध्ये तर त्या ठिकाणी तुम्हाला अपात्र करण्यात येणार आहे. पाच नंबर बघा, कुटुंबात म्हणजे आता कुटुंबाची व्याख्या काय बघा, कुटुंबामध्ये एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब असं या ठिकाणी व्याख्या आहे कुटुंबाची. तर या ठिकाणी दोनपेक्षा जास्त लाभार्थीच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील तीन महिला या योजनेचा लाभ घेत आहेत का ते तपासायचं आहे. आणि तीन महिला जर या योजनेअंतर्गत लाभ घेत असतील तर त्या महिलेपैकी जी तिसरी महिला आहे ती अपात्र करण्यात येणार आहे. मग ते तुम्ही त्या ठिकाणी ठरवायचं आहे की कोणत्या महिलेला अपात्र करायचं आहे तुमच्या घरातल्या. त्यानंतर दुसरा मुद्दा पाच नंबरमध्येच पहिला मुद्दा आहे, शासन निर्णयान्वये एक कुटुंबातील एक अविवाहित आणि एक विवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असणार आहेत. मग एक अविवाहित तुमच्या घरातली महिला आणि एक विवाहित महिला अशा दोघीच जणी लाभ घेऊ शकतात. तीन असतील तर तुम्हाला तुमच्या घरातील एक महिला त्या ठिकाणी वगळायची आहे. तुम्हाला ती कोणती महिला वगळायची हे सांगायचं आहे. त्यानंतर माननीय सचिव यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे लागणार आहे. तर तुम्हाला विचारलं जाईल आणि त्यानंतर कोणाला पात्र करायचं आणि कोणाला अपात्र करायचं या ठिकाणी सांगण्यात करण्यात येणार आहे. अपात्रता या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, लाभार्थ्यांची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडल्या जाणार आहे. लाभार्थीसाठी आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असेल असं जर आढळून आलं तर त्या ठिकाणी त्या कुटुंबातील महिलांची संख्या ही ग्राह्य धरल्या जाईल, व्यवस्थित जी काय आहे ती ग्राह्य धरल्या जाईल आणि ज्या महिला अपात्र आहेत त्या यातून वगळण्यात येणार आहेत. सहावा मुद्दा आहे, कुटुंबातील दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे असं या ठिकाणी ठरवण्यात येणार आहे. उदाहरणार्थ कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल व इतर अपात्र होतील. म्हणजे काय बघा, कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर जावा असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल, बाकीच्या त्या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. कारण लग्न झालेल्या ह्या महिला आहेत, विवाहित महिला आहेत, त्यामुळं एकच महिला त्या ठिकाणी पात्र धरली जाईल, बाकीच्या अपात्र करण्यात येतील. त्यानंतर नंबर दोनचा मुद्दा आहे, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण अपात्र करण्यात येईल. म्हणजे दोन बहिणी जर असतील एका कुटुंबात तर त्यातील एक बहीण अपात्र करण्यात येईल, एकच बहीण त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर सातवा मुद्दा, लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरील प्रमाणे निकष लागू असणार आहेत. परप्रांतीय असेल तरी अपात्र केल्या जाणार आहे. आठ नंबर आहे, लाभ लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून घ्यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक शासनानं जाहीर केलेलं आहे आणि या परिपत्रकातील सूचनानुसार आता लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अपात्र महिलांना वगळण्यात येणार आहे. अशा प्रकारची संपूर्ण माहिती आता या ठिकाणी शासनानं निश्चित केलेली आहे आणि या पात्रतेनुसारच आता महिलांना अपात्र करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत बऱ्याचशा महिलांना आता लाभ मिळणार नाही. अत्यंत महत्त्वाची माहिती होती. धन्यवाद.